सर्वजण आपल्या घरातले देव धुत असतात, तर ते देव मी कशाने धुते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मी माझ्या देवाऱ्याजवळ काय काय ठेवलेलं आहे ते देखील मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आपल्याजवळ कोणकोणत्या वस्तू असायला हवे, कोणकोणते देव असायला हवे आणि कोणते देव आपल्याला कोणी दिले असावेत हे आज मी या व्हिडिओमध्ये शेअर करते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जेव्हा आपले 5 दिवस महिन्याचे होऊन जातात तेव्हा आपण 5 दिवसानंतर देवाऱ्याकडे बघतो तर अशी धूळ वगैरे झालेली असते आणि ते आपल्याला सगळं क्लीन करायचं असतं. तर त्या निमित्ताने मी आज व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणून व्हिडिओ नक्की बघा. माझ्याजवळ खूप सारे देव नाहीत किंवा देवाच्या मूर्ती देखील खूप साऱ्या नाहीत. जे पारंपरिक देव असतात, जे आपलेवाले असतात, कुलदेवतेचे असतात किंवा आपल्या घरातले जे जेव्हा आपण लग्न वगैरे करतो तेव्हा जे देव पूजले जातात ते देखील नाहीत. इथे मी काही मूर्ती मला गिफ्ट भेटलेल्या आहेत आणि काही मी घरी खरेदी केले आहेत आणि काही मूर्ती मला माझ्या आईने माहेराहून दिलेल्या आहेत, ते बघूयात. तर इथे मी सगळे आज क्लीन करणार आहे. तर इथे मी अन्नपूर्णा देवी ही आपण तांदूळामध्ये ठेवतो हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल किंवा माहीत नसेल तर आपण अन्नपूर्णाची देवी ही तांदूळात ठेवत असतो. माझ्याकडे बाळकृष्णाची मूर्ती आहे, तर त्याला मी छोट्याशा अशा पाटावरती एक छानसा कपडा वेल्वेटचा ठेवून त्याच्यावरती ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ते सगळं मला आज क्लीन करायचं आहे, कारण थोड्या दिवसापूर्वी मी देवपूजा केलेली नाही, तर त्याच्यामुळे धूळ देखील झालेली आहे आणि आपण तांदूळ वगैरे वाहतो तर ते देखील इकडे तिकडे झालेले आहेत. मी देव कशाने क्लीन करणार आहे, मी डेली कशा मूर्ती वगैरे क्लीन करते ते देखील आपण बघणार आहोत. पण जेव्हा कुठेतरी देवस्थान जातो किंवा कुठं आपण फिरायला वगैरे जातो, जिथे आपल्याला देवस्थान दिसते आपण तिथं फिरत असतो, त्या ठिकाणी आपल्याला जे मूर्ती वगैरे आवडतात तिथले आपण मूर्ती खरेदी करत असतो आणि मग ते आपण देवाऱ्यात ठेवत असतो. दर महिन्यांनी किंवा दररोज आपण असा कपडा चेंज करायला हवा, पण मी दर 15 दिवसांनी तो कपडा चेंज करते आणि बाकीचे आपण 2-3 दिवसानंतर चेंज करत असतो. इथं बालकृष्णाला छानसे कपडे घेतलेले आहे, त्याचा टोप देखील आहे, केसांचं हे देखील आहे. तर सर्वात आपण सकाळी उठल्यानंतर देव क्लीन करत असतो, देवांना धुवून घेत असतो आणि त्यानंतर आपण दिवा वगैरे लावत असतो. तर इथे मी सगळे देवांवरती थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. रोज आपण कुंकू वगैरे लावतो आणि कुंकू असे सगळेच चांगले नसतात, तर काही कुंकूंमध्ये केमिकल्स असतात, तर ते सगळे आपल्या मूर्तींना चिपकलेले असतात, तर त्यांना आपल्याला काढायचे असतात. तर नेहमी आपण पितळ पितांबरीने किंवा कशाने घासत नसतो. तर मी काय करते, रोज जर मला देव धुवायचे असतील तर थोडासा मी शॅम्पू घेते आणि शॅम्पूने सगळं देव क्लीन करून घेते, जेणेकरून ते सगळं निघून जातं. जर आपण परत परत पितांबरीने घासले तर ते देव आहे ना घासले जातात, त्याच्यातले जे म्हणजे पातळ होत असतात. तर त्यासाठी मी शॅम्पूने किंवा ब्रशने त्यांना असं वॉश करून घेते, तुम्ही बघू शकता.
शॅम्पू हा एक बेस्ट पर्याय आहे. जर दुसरं आपल्याला कोणतं साधन वापरायचं नसेल तर शॅम्पू थोडासा घेतला तर त्याच्याने फेस देखील होतो आणि सगळे देव देखील क्लीन होतात. आणि थोडं शॅम्पूच्या पाण्याने आपण जे फ्रेम वगैरे असतात ते देखील आपण पुसून घ्यायचे, त्याच्याने देखील खूप छान क्लीन होऊन जातात. आणि एक कपडा आपल्याला देव पुसण्यासाठी ठेवायचा आहे. बाहेर असे 10-10 रुपयाचे रुमाल वगैरे खूपच मिळतात, तर असं आपल्याला कॉटनचा किंवा कोणता कपडा असतो जो आपला होजियरीमध्ये असेल तर ते देवा पुसण्यासाठी आपण एक सेपरेट कपडा ठेवायला हवा. माझ्याकडे एक महादेवाची पिंड आहे आणि एक बालाजी महाराज आहे आणि गणपती आहे जो लग्नात भेटलेला, आणि अन्नपूर्णा हे माझ्या आईने दिले. म्हणतात की अन्नपूर्णा ही आपण माहेरून आणायला हवी, तर माहेरून आणलेली आहे. माझ्या असं छानसा क्यूटसा बालकृष्ण देखील आहे आणि त्याच्याजवळ कपडे देखील आहे. असे 2-3 कपडे माझ्याजवळ आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये, वेल्वेटमध्ये आहेत आणि माळ वगैरे, आणि त्याच्यासाठी टोप देखील आम्ही घेतलेला होता. ही छोटीशी बासरी देखील खरेदी केलेली आहे. प्रत्येक महिलेला असं छानसं असं क्यूटसं असेल तर सगळ्यांनाच आवडते. तुम्ही देखील असं खरेदी करू शकता. हा तांदूळ चेंज करून घेणार आहे. 2-3 दिवस म्हणजे बरेच दिवस झाले त्याला चेंज केलेला नाही. कपडा देखील मी वॉश करून आपण सुकून घेणार आणि तो कपडा चेंज करून घेणार आहे. हे मंदिर माझं खूपसं जुनं आहे, म्हणजे 10-12 वर्ष जुनं आहे हे मंदिर. तर मी खूप दिवसापूर्वी घेतलेलं, तर त्याला मी कलर करून घेतलेला होता. मी घरीच त्याचा कलर केलेला आहे. सगळं फ्रेम वगैरे पुसल्यानंतर आपल्याला व्यवस्थित सेटिंग म्हणजे आपल्याला लावायचे आहे देव आपण कुठं व्यवस्थित ठेवायला पाहिजे, कोणत्या साईडला कोणत्या दिशेला ठेवायला पाहिजे, तर व्यवस्थित आपण ठेवून देणार आहोत. तर मी बालाजी महाराज ठेवून दिलेला आहे आणि आपण एक वाटी घेतलेली, वाटी मी पितळाची घेतली होती अन्नपूर्णा देवी ठेवण्यासाठी, तर त्याच्यावरती आपण अन्नपूर्णा देवी ठेवणार आहोत. त्याच्यावर आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचा आहे आणि महादेवाची पिंड देखील आहे, गणपती, एवढे देव जरी आपल्या मूर्ती जरी आपल्या देवाऱ्यात असेल तर भरपूर आहे. बाकी आपल्याला जमा करण्याची काही आवश्यकता नसते. खूप प्रेम वगैरे असतील आणि आपल्याकडे खूप झाले असतील तर आपण एखाद्या मंदिरामध्ये ठेवू शकतो. माझा छोटासा देवारा तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्याकडे असे फ्लावरचे मी काही झाडं लावलेली आहेत, तर तिथूनच मी फुलं वगैरे तोडून घेते. माझ्याकडे गुलाब, मोगरा, जास्वंद, झेंडूचे असे फुलांचे झाडं रोपं आहेत, त्यांना फुलं देखील येतात, तर मी ते देवाऱ्यामध्ये नक्कीच ठेवते, वाहत असते. नंतर आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला साईबाबाचा फोटो असेल तर आपल्या साईबाबाला हळद लावायची आहे. देवीचे फोटो असतील तर हळदी कुंकू लावायचा. नंतर गणपतीचा असेल तर आपण गुलाल लावू शकतो आणि महादेवाला आपण गुलाल देखील लावतो आणि अष्टगंध देखील लावत असतो. तर मी लहानपणी अष्टगंध नेहमी लावायची, म्हणतात मुली लावत नाही, पण मी अष्टगंध खूप लावायची.
आणि घरातले जे 8 दिवसानंतर आपण घरात जे दिवे असतात ते 8 दिवसानंतर आपण क्लीन करून घ्यायचे. तर इकडे मी या देवाऱ्याच्या याच्यात काय काय ठेवलेलं आहे तर तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मी चंदन वगैरे माझ्याकडे भरपूर आहेत. आपल्याकडे जे देवी महालक्ष्मीच असतात त्यांच्या काही देवारा ठेवण्यासाठी माझ्याकडे एक टेबल होता, मी बनवलेला नाही, पण माझ्याकडे कम्प्युटर ठेवण्याचा एक टेबल होता, तिथं आम्ही कम्प्युटर नाही ठेवत, तर मी त्याच्यावरती देवारा ठेवलेला आहे. जेव्हा आपण किराणा करतो तेव्हाच एक महिन्याचीच अगरबत्ती, माचीस आपण घेऊन ठेवायची, म्हणजे जेणेकरून वात जर तुम्हाला बनवायला टाईम नसेल ते देखील आपण घेऊन ठेवायला हवे, म्हणजे जेणेकरून रोज आपले परत परत आणण्याची आपल्याला गरज पडत नाही. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि माझ्या आधीच्या व्हिडिओला देखील तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, म्हणून या व्हिडिओला देखील तुम्ही प्रतिसाद देणार. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता बघायचा आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.